छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 शिवाजी जय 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 शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, तमाम हिंदूंचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळा निमित्त आपण सर्व इथे जमा झालेलो आहोत. कालच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संकल्पनेतून आणि कल्याण लोकसभेचे का लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या प्रयत्नाने मेघडंबरीसहित छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची स्थापना झाली. खरं तर महाराजांची जी मूर्ती आहे ती कधीच अर्धाकृती किंवा हात कापलेली नसावी, संपूर्ण अशी मूर्ती असावी आणि त्या मूर्तीचे आपण पूजन करावे. कारण महाराज हे कोणी पुरुष नव्हते, तर ते आपल्या तमाम हिंदूंचे श्रद्धास्थान आणि देव आहेत आणि त्याच्या त्यांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण तुम्ही रुणवाल सोसायटीतून सर्व नागरिक इथे आलात, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. यापूर्वी आपल्याला जो इतिहास शिकवला गेला त्याच्यामध्ये संपूर्ण मुघलांचं असं महिमामंडन केलं जात होतं, त्याच्यामुळे आपल्या महाराजांचा जो इतिहास होता तो तरुण पिढीला माहिती नव्हता किंवा आपल्यालाही माहिती नव्हता. परंतु आता जे देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा हिंदुत्ववादी सरकार आहे, त्याच्यामुळे शिवाजी महाराजांचे जे कार्य आहे, छत्रपती संभाजी महाराजांचे जे कार्य आहे ते सर्वांसमोर येत आहे आणि लोक जागृत होत आहेत. तरुण पिढी तर अतिशय महाराजांच्या नावाने पछाडून निघालेले आहेत. जे महाराजांचे गड किल्ले आहेत तिथे जाऊन स्वच्छता अभियान करणं, किल्ल्यांचं संरक्षण करणं, हे सर्व कामं आता तरुण पिढीच्या माध्यमातून होत आहे. एक अतिशय आनंदाची ही बाब मला वाटतं आहे. आणि याच्या पुढे सुद्धा ही जी नवीन नवीन मुलं आता येतात त्यांना आपल्या शिवाजी महाराजांचं जे योगदान आहे धर्मासाठी ते सांगितलं पाहिजे पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांचं योगदान आहे पोचलं पाहिजे आणि घराघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, महाराणा प्रताप असतील, गुरु गोविंद सिंग असतील, यांच्या पूजा यांची पूजा झाली पाहिजे. कारण यांच्यामुळे आज आपण आहोत. आपल्या सर्वांना माहित आहे, काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बनती, अगर शिवाजी ना होते तो हम सबकी सुन्नत होती. काम सतत राहायला पाहिजे. महाराजांची जी कीर्ती आहे असेच घरोघरात पोहोचवण्याचं काम आपण केलं असं वाटतं. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.